काल कौला दगड्या मारल्या कोणीतरी रात्री. मग तू झोपला होता मग कौल फुटला. हा बघा, इथे बघा, एक कौल तुकडा पडला खाली. दगडफेक झाली काल रात्री 3 वाजता मॉर्निंगला. हा बघा, इथं तुकडा पडला, इथं तुकडा आहे. सो गाईज, काफी टाइम से ब्लॉग चालू करतोय मित्रांनो, बट काल दगडफेक झाली आपल्या घरावरती रात्री समथिंग 3 वाजले होते आणि धडाधड धडाधड दगडांचा आवाज आला. सो तुम्हाला दाखव, इथं दगड, इथे एक दगड पडलाय, त्या साईडला एक दगड पडलाय, इकडे एक दगड. दगडांची फायरिंग झाली गाईज आपल्या घरावरती. सो गाईज, पाहू शकता, जाधव इकडं मस्त की बसला, गेम खेळतोय आणि मी मस्त की आंघोळ वगैरे करून रेडी झालोय. तुम्हाला दाखवतो दगडी कुठं कुठं पडले. So hey guys, back to my channel. So कशा सगळे? I hope की तुम्ही चांगले असाल. सो मॉर्निंग सुरुवात बघा, पुरावा, इथे एक दगड, एक दगड. दगडी दाखवतो काल किती पडले. हे बघा, इकडे पण दगडी पडलेत वरून. मग कोणी ते प्लॅनिंग काम केलं. बघा, कौल फुटला. बघा, इकडे एक कौल सरकलाय, पडलाय. तिकडे एक फुटलाय बघा, एक कौल ना इकडे एक पाहू शकता, बघा निघालाय. बघा, कौल फुटलाय. हा बघा, इथे बघा, एक कौल तुकडा पडला खाली. दगडफेक झाली काल रात्री 3 वाजता मॉर्निंगला. हा बघा, इथं तुकडा पडला, इथं तुकडा आहे. सो फायनली रेडी वगैरे झालोय आता मस्त की रिक्षा रुबीला घेऊयात रिक्षा. पप्पाची तब्येत खूप जास्त बिघडली, त्यामुळे आम्ही अलिबागला चाललो. 2-3 दिवस झाले अलिबागला जायचं होतं, बट आज फायनली दादाची पण छाती दुखतंय आणि पप्पा पण चक्कर वगैरे पडतात खूप जास्त. पप्पा आजारी आहेत, कफ आणि खोकला झाला आहे, तो काय थांबत नाही आणि जेवण पण कमी केलं पप्पांनी. नहीं, रुबी के पास आ चुके अपन लोग. पप्पा तसं नाही तर पप्पा संडास चक्कर खात नाही, चव गेले तोंडाची, ते चालूच आहे. आणि अलिबागला ॲडमिट करू. आज माझ्याकडे बॉडीगार्ड अमित पाटील, लीडर, पेशंट. चला आंबा. काय दादा, पोचलो आम्ही खारपाड्याला. सीएनजी टाकून घेतो मस्त की फुल. अजून आम्हाला 1 तास तरी लागेल जायला. हळूहळू चाललो. आणि आपला बॉडीगार्ड दादा भाऊ, कसं दिसतंय रे बाबो? गेम खेळताय कुठली रे? गाली गेम का तू? त्या एवढ्या गेम मध्ये बिझी.
फायनली पेझारीला आलो नाश्ता करायला आपला. सो मित्रांनो, फादरला चालवलं केस कापायला आणि इकडं वाटा आहे, 10 रुपये वाटा. पण फादरची तब्येत जामच खराब झाली. पप्पांना चालवलंय मस्त की हेअर कट करायला. मस्त की चिकना म्हणत आज पप्पांना. सो मित्रांनो, इथं फक्त अर्धा तास लागेल. पप्पा बसले मस्त दाढी करायला. पप्पांना नारळ पाणी घ्यायची आणि आम्ही काहीतरी घेतले आवल्यासारखा, आवला टाईपमध्ये काहीतरी. फायनली पोचलो घरी आपल्या. करो, ये अपना ओला का स्कूटी ब्लैक कलर. सो मैंने चला नहीं कभी, सो आज ट्राई करूँगा ये वाला. ये भारी वाटतं ब्लॅक, ग्लोसी ब्लॅक आहे ना. चार्जिंग वरची बी पलते कसले खतरनाक. रोज गेअर पण आज ओला ट्राय करणार भाई मी. स्कूटी घ्यायचा प्लॅन आहे माझा, बघू. मी पण दिसलो तरी चालेल थोडा मध्ये. गावात ब्रेक दाबू शकतो ना? अरे काय बंद काय?
तो नको दाबू, पुढचा नको दाबू, पुढचा जरा फॉल्टी झालाय.
कुठला? पुढचा?
तो फुलटा ह्या साईडचा आहे.
यो यो पुढचा का?
हा.
ओके.
जरा फॉल्टी झालाय.
यो दाबू ना?
हा. पुढचा रस्ता फॉल्ट चालू आहे ना.
गावात गाडी डेंजर आहे. यो नको दाबू ना?
तो नको दाबू.
आईच्या गावात पळतोय.
स्लिप मारते ते, राहू दे. दलिद्री गाडी आहे.
अरे एवढी बेकार गाडी यार, कशी पण उठते हो ना. अच्छा, पलते का रे? हा, आहे रे.
बस बस बस, सोडून द्यायचं.
बस झाला ना, कधी फिरवायची गाडी? नाही, घातक गाडी आहे. नवीन नवीन माणसं जमणार नाही, पाडेल गाडी हा.
आहे पण परवडण्यासारखी, पण एवढी पण मजा नाही.
खरंच ही गाडी ओके, पण घातक गाडी तेवढीच आहे. कंट्रोल जाम कमी गाडीला, पण तिला थोडा जजमेंटला टाइम लागेल. पळायला पण गावात बाई नको माझ्या इकडं हातात येते पाठवून. जाऊ दे ना, चालू करताय. जाऊ दे. साहेब शादब हा याला चड्डी बारीक चड्डी. अशा गावात जादा जर बरा घाला. बोला बोल, जाम आल्यात, एवढी मोठी आहेत बोल. मा बोराच खाला आई तर आपल्या एकच काम बोरा. हा हो, पबजी आहे माझ्याकडं, हे दाखवते ये. मी तुला नाही देणार. अबे किधर जा रहा है हरामखोर तैयार करके? किधर जा रहा है जाधव? जाधव सो गाईज, अलिबागला आलो, समुद्र गेलो नाही, फायदा नाही ना भाई. सो गाईज, फायनली आलो अलिबाग बीचवरती. पोरगा फर्स्ट टाइम आलाय समुद्रावरती. भाईचा आज फोटोशूट करतो मस्त की. उमंगस, कैसा लग रहा है आपको पहली बार? सो उमंगस पहली बार समुद्र पे आए हैं अलीबाग के. सो जाम भारी वाटा है क्या? सो उमंगस की फीलिंग काफ़ी अच्छी है because वो उसका फर्स्ट अनुभव है कि वो ज़्यादा घूमता नहीं है. सो फर्स्ट टाइम मेरे साथ आए है. सो देख रहे हो, हाँ, हंसी देख रहे हो, हंसी छुपे छुपे नहीं जा रही हंसी. सो चलो अभी भेल खाते, भेल तो पीछे. जाधव, मला का नाही रे कुल्फी दे थोडी, चाकाला बघ कशी लागते, भारी असेल तर. चायला बघ जाधव बाब, ए ए नाग बुगा नाग बुगा ओ चिंगा आवाज. सो गाइस, हमें खाने चटपटी भेल. सो हम इस जगह पे आ गए, हमको लगा आगे होगा बट आगे नहीं है. सो वहाँ पे खाना पड़ेगा. उसमें ना हम मैंगो में डालते वो लोग.
I know it's on tonight, and you're gonna love it. We've been waiting, waiting to move, and I'm going slow. Let's hit the road and make it up as we go. Let's go. Oh, baby, don't change your mind. Let's get in trouble. I want nothing, nothing but you. No holding back. Don't need a bag, baby, we'll leave everything. You and me is all we need. We've been busy sleeping, we could live our dream.
So guys, finally morning झाले आणि जाधव सकाळीच आईस्क्रीम खातोय. कुठं आला र जाधव? आणि आपली जिजू good you can this like wow. हां, ओके. सो मित्रांनो, चला व्हिडिओला इथं करू एंड. आणि जर आणि आम्हाला समजणार आहे, तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये समजेलच कोण दगडफेक केली, त्याचं नाव पण समजेल. तो मला एक प्रूफ भेटला आहे, तो मला सांगणार आहे, बट कन्फर्म त्यांना सांगू शकत, बट जेव्हा तो बोलेल तेव्हा बघू. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल कोणी दगडफेक केली ती. चला, thanks for watching, bye bye.